हाय, Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे, चला तर आज आपण बनवतोय बटाटा आळू वड्याचं पॅटीस आणि कांदा आळू वड्याची भजी बनवणार आहोत. चला तर अनोखी रेसिपी आहे पण खाताना खूप टेस्टी आहे. मस्त असं वरचं बॅटर क्रंची क्रंची छान असं तयार करायचं आहे आणि त्याच्याच बरोबर आपल्याला मस्त अशी सॉस किंवा चटणी बरोबर ते खाऊ शकता. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया. बघा, मी 7 ते 8 मिरच्या घेतल्या, त्याच्यानंतर 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरं 1 चम्मच, अर्धा चम्मच ओवा, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं अद्रक घ्यायचंय आणि त्याच्याच बरोबर 1 चम्मच पांढरे तीळही बारीक करून घ्यायच्यात. 1-2 चम्मच आपल्या आवडीनुसार तीळ टाकायचे आहेत. चला तर हे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेते आणि मी मिक्सरला फिरवून घेतलंय. त्याच्यानंतर 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरून 1 कांदा टाकलेला आहे. बघा, एकदम लहान साईज चिरायची आहे कांद्याची. त्याच्यानंतर हळद अर्धा चम्मच, लाल तिखट अर्धा चम्मच. तुम्ही फक्त हिरव्या मिरचीचे करायचे असतील तर तेही करू शकता. त्याच्यानंतर अख्खे पांढरे तीळ घेतलेत मी 2 चम्मच आणि आपण जो हा मसाला बारीक केलेला आहे तो घ्यायचा आहे. मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक आणखी सिक्रेट वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपले पॅटीस कुरकुरीत आणि खमंग लागावेत. त्याच्यासाठी बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता जे आहे ते आपण हे सर्व साहित्य ह्या मसाला केलाय त्याच्यामध्ये मळून घेणार आहोत. बघा, मी आता हे थोडंसं एकत्र करून घेते आणि आपल्याला नंतर जी सिक्रेट वस्तू टाकायची ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण एकत्र करून घेतलेला आहे मसाला आणि बेसन पीठ. आता ह्याच्यामध्ये छान असा मी एक बटाटा सोलून घेतलेला आहे आणि बघा बारीक खीस केला आहे खिसणीच्या साहाय्याने. मी खीस ह्याच्यासाठी केलेला आहे की तो खाताना क्रंचीपणा आपल्या पॅटीसमध्ये येतो किंवा वड्यांमध्ये येतो, म्हणून मी बटाटा खिसून टाकलाय. तुम्हाला जर बटाटा शिजवून टाकायचा असेल तेही टाकलं तरी पण चालेल, पण मला खिसलेला बटाटा आवडतो आणि क्रंचीपणा येतो, त्याच्यामुळं मी खिसून कच्चा बटाटा टाकलेला आहे. बघा, आता हे सर्व बेसन पीठ आणि बटाटा एकत्र करून घ्यायचा आहे. जसं की आपण आळू वड्याला करतो त्याचप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यायचे.
याच्यामध्ये एक गोष्ट होती ती म्हणजे आपण आळूवड्याला जेवढं पाणी टाकतो तेवढं पाणी लागत नाही, कारण बटाट्यालाही पाणी सुटतं. थोड्या पाण्यामध्ये मस्त असं बॅटर तयार होतंय. बघा, छान बॅटर आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे जसं पानांना लावून घेतो त्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. हे पहा, मी सगळ्यात पहिलं देशी आळूची पानं घेतलेली आहेत. ते कशी ओळखायची तर त्याचे देठ जे आहेत ते लाल कलरचे असतात, त्या देठाची आपण पानं घ्यायची आहेत. बघा, मी ते पानं घेऊन बेलण्याच्या साहाय्याने त्याच्या पूर्ण शिरा दाबून घेते. अशाच पद्धतीने सर्व पानांचं करायचं आहे. हे जे देशी आळू असते ती घशामध्ये खवखव करत नाही आणि तुम्हाला जर आळू अशी भेटली नाही आणि जर हे करायची असेल, खवखव न करता करायचं असेल तर ह्याच्यात चिंचेचा कोळ किंवा लिंबू आणि गूळ थोडासा टाकून घ्यायचा आहे. बघा, आपण आता ह्या पानांना बेसन पूर्ण लावून घ्यायचंय. मी जास्ती न हे करता दोनच पानांची वडी बनवते. बघा, सर्व बाजूने बेसन पीठ लावून घ्यायचंय एकावर एक पान ठेवून. भरपूर बेसन पीठ न लावता थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे, कारण आपण याचे पॅटीस करतोय. वरूनही आपल्याला ह्या बॅटर परत आपल्याला बेसन पीठ लागणार आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडंसं बेसन पीठ लावून घेते आणि पूर्ण मी रोल करून घेते. बघा, आपलं जे हे पान आहे ते खूप मोठं आहे, तर ह्याला फोल्ड करण्यासाठी बघा मी एक पद्धत सांगते तुम्हाला. मोठ्या पानाचे जर असेल तर बघा, अगोदर मी एक कुकरचा डब्बा घेतलाय आणि त्याला तेल लावून घेतलंय, कारण मी कुकरमध्ये आळूवडी शिजवून घेते. असं न करता बघा दुमडता अशा पद्धतीने पान दुमडून घ्यायचं आहे आणि वरून परत बेसन पीठ लावून घ्यायचंय. म्हणजे जे आहेत दोन पानामध्येही छान अशा लेयर पडतात, म्हणून ह्या पद्धतीने पान दुमडून घ्यायचंय.
चला तर आता आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने रोल करून घेते आणि दुसऱ्याही पानांचा सर्व अशा पद्धतीने मी रोल करून घेणार आहे आणि कुकरला शिजवून घेणार आहे. बघा, लास्टला मी बेसन पीठ लावलंय, म्हणजे जे हे आळूचं टोक आहे ते व्यवस्थित दबल्या जातं. चला तर अशा पद्धतीने मी दुसरीही पानांचा तयार करून घेणार आहे आणि साधारण कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा, झटपट अशी आळूच्या वड्या ज्या आहेत त्या तयार होतात आणि त्याच्यापासून आपण छान असं पॅटीस बनवणार आहोत. बघा, हे जे आहे ते आपलं नॉर्मली जशा आळू वड्या वळतो त्याच पद्धतीने केलेल्या आहेत. मी एक कुकर घेऊन पाणी टाकताना नेहमी थोडंसं पाणी टाकायचं आहे कुकरला, जे की डब्याच्या वरती आलं नाही पाहिजे. बघा, मी आता हे कुकरला लावून घेते आणि माझ्या कुकरच्या नुसार मी 4 शिट्ट्या ह्याच्या काढून घेणार आहे. चला तर आपल्याला जे बॅटर बनवायचं आहे पॅटीस तयार करण्यासाठी ते आता करून घेऊया. तोपर्यंत आपला कुकरही शिजतोय, वड्याही शिजतायत. चला तर मी बघा आता एक बेसन पीठ घेते. बेसन पीठ मी 2 चम्मच घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते सिक्रेट अशी वस्तू टाकायची याच्यामध्ये पण. बघा, मी कॉर्नफ्लॉवर घेतली. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही टाकू शकता. बघा, चवीनुसार मीठ, ह्याच बॅटरनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्या वड्यातही मीठ आहे, त्यामुळे अशा पद्धतीने हे सर्व बॅटर एकत्र करून ठेवून द्यायचे एक साधारण 5 ते 10 मिनिटं, जसं की आळू वड्या आपल्या शिजतील आणि गार होतील तोपर्यंत हे बॅटर झाकून ठेवून द्यायचं आहे. बघा, थोडंसं आपण जे बटाटे वडे बनवतो त्याप्रमाणे ह्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. चला तर सर्व डिकळ्या फोडलेल्या आहेत आणि मी आता ह्याला झाकून ठेवून देणार आहे. चला आता आपल्या आळूवड्याही थंड झाल्यात. बघा, मी काढून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण आळूवड्या शिजवून घेतलेल्या आहेत. मी सर्व आळूवड्या कट करून घेते आणि एका साईडला मी तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे. आपलं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. बघा, आपण 2 पानांचेही आळूवड्या कापल्यात तर त्यालाही खूप छान असे लेअर येत आहेत. मी तुम्हाला ते दाखवते. चला तर तेल तापलेलं आहे. आता आपण बॅटर तयार केलेलं इकडे घेऊया. आता ज्या आळूवड्या आहेत आपल्या ती ह्या बॅटरमध्ये बुडवून मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत कुरकुरीत. मस्त असं पॅटीस आपल्याला खायला छान लागतं.
नेहमी नेहमीची आळूवडी तर आपण बनवतोच, पण ह्या पद्धतीची ही आळूवडी एकदा नक्की घरी बनवा. बघा तुम्हा सगळ्यांना नक्की आवडेल. मस्त असं पॅटीस तयार होतं लेअरदार. चला तर आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण हे तळून घेऊया. मी पहिल्यांदा दोनच तळून दाखवते तुम्हाला आणि नंतर असं आपण बटाटे वडे कसे बेसन पिठामध्ये भिजत ठेवतो त्याप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत. पहिल्या वड्या तळून होत आहेत तोपर्यंत क्रंची आणि कुरकुरीत असं लागतं. पाऊस तर चालू आहे, मग पावसाळ्यात असे बरेचसेच पदार्थ आपल्याला घरामध्ये बनवून खावेसे वाटतात, म्हणून हा सगळ्यात आगळा वेगळा पदार्थ आहे तो म्हणजे बटाटा आणि आळू वड्याचं पॅटीस आपण बनवलेलं आहे. चला आपल्या पॅटीस आता छान असं तळून झालंय. मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी सर्व आपले जे वड्या आहेत बनवलेल्या त्या तळून घेणार आहे. बघा कमी बेसन पिठामध्ये तळून घ्यायचे आहेत. चला तर मी तुम्हाला दाखवते आता आपले आळू वड्याचे पॅटीस कसे झालेले आहेत ते. हे बघा मी कांदा टाकून ही काही कुरकुरीत आणखी आळूवडी आणि त्याच्याबरोबर कांदा मिक्स करून भजी तळून घेतलेले आहेत. लांब कांदा चिरलेला आहे भज्यासारखा, तो टाकून एकत्र आळूवडी आणि ते टाकून भजी तयार केल्यात. बघा मस्त अशी आपण आता प्लेट सजवून घेऊया. हे बघा आळूवड्याचे कांदा भजी आणि त्याच्याबरोबरच आपलं आळूचं पॅटीस तयार झालेलं आहे. खमंग खुसखुशीत असं हे पॅटीस आहे. बघा दिसते का नाही सेम आपल्या बटाट्याच्या पॅटीस सारखं. तुम्हाला मी तोडून दाखवते. मस्त अशी आपल्या आतमधून लेअरदार अशी वडी पण तयार झालेली आहे आणि खायला एकदम छान. तुम्ही हे हिरव्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉस बरोबर पण खाऊ शकता. चला चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा सबस्क्राईब करून, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.